रासकर फॅमिली यांना विनंती करतो, आपण यावं. धन्यवाद. त्यांचं आगमन मंचावरती होत आहे.
दमानी दमानी. मॅडमचं मनापासून आभार, धन्यवाद. बघा महिला मंडळ, या ठिकाणी मी आणि मॅडम या ठिकाणी डान्स करणार आहोत आम्ही. आणि डान्स करण्यासाठी मन अगदी प्रसन्न पाहिजे असतं, ते तुमचं आहे. तुम्हाला बघून मला ओळखू येते की तुम्ही प्रसन्न आहात. म्हणून या ठिकाणी खूप सुंदर गीत आहे, जसं त्यांनी नाचावं असंच गाणं मी या ठिकाणी म्हणणार आहे. गाणं वडा ढोलकीवाले पोरी व पुढं चला, तलवाऱ्या या पुढं. ओहो. वडा. केसामधी ग गंगावना, केसामधी ग गंगावना बुचड्यात ग केवडा.
बोला.
केसामधी ग गंगावना बुचड्यात ग केवडा. कडीचा गोंडा लोळ काय अंबिका मा, भांगात मोती भर काय पार्वता मा. कडीचा गोंडा लोळ काय अंबिका मा, भांगात मोती भर काय पार्वता मा.
कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय. कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय माय, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय. कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
चला पाटोळे. आहा, कानामध्ये गजुबा फुला, कानामध्ये गजुबा फुला न जुब्याचं ग मोती खर.
बरोबर.
कानामध्ये गजुबा फुला जुब्याचं ग मोती खर.
आहा.
घर मालकीला आणि मालकाला विनंती करते, लंगराची तयारी करायची, लंगराची तयारी करायची. वाघोबा आणि गोंधळी यांनी लंगराची महापूजा करण्यासाठी त्या ठिकाणी जायचं आहे. घर मालकीला, गायकवाड मॅडमला, सरपंच मॅडमला मी विनंती करते, लंगराचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही आणि वाघ्या जो सांगेल ते त्यांना द्यायचं आहे. कानामध्ये गजुबा फुला जुब्याचं ग मोती खर, या लाला पदर चार काय अंबिका मा, या लाला पदर चार काय पार्वता मा, या लाला पदर चार काय अंबिका मा, पदर चार काय पार्वता मा.
ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय, ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय.
मग गार लय गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
क्या बात है! आता गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
भोला साळवे स्टेजवर या.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती,
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती,
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती,
काळूबाईला विनवू किती, काळूबाईला विनवू किती.
ओ हो, वाऱ्यावाल्या जो कोणी असतील वाऱ्यावाल्या, आता काय करणार मी तरी सांगा, आई सगळंच करावं लागते. हाय ना वाघ्या, हाय ना. हा स्पेशल बघा, हा कार्यक्रम बंद झाला की तिकडे वाऱ्यावाल्याचा कार्यक्रम चालू होणार आहे, लंगराचा अभिषेक होणार आहे, महापूजा होणार आहे. आरती घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि वाघ्या आणि गोंधळी त्यांनी त्या ठिकाणी जायचं आहे. गाणं शेवट आहे. मग गार डोंगराची हवन बायला सोसना गार, गार डोंगराची हवन बायला सोसना गार.
गार डोंगराची हवन व्हायला सोसना गारवा, गार कोकणाची हवन व्हायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन व्हायला.
बापरे, जोरदार टाळ्या साहेबांसाठी, जोरदार टाळ्या. दना दना नाचते ते, काय करावं काय खाते ते काय माहित आहे. मला दम लागला पण त्यांना दम लागत नाही. हा, ज्या कोणी वाऱ्यावाले आहेत त्यांनी त्या ठिकाणी जायचं आहे. वाघ्याचा आणि गोंधळ्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू होत आहे. झांजाला विनंती आहे त्या ठिकाणी जायचं आहे.